या अलीकडे चार बी.
एक मिनिट.
म्हशीच्या गेटनी जातो ना. गाडी कुठं लावली तू? नंबर घे.
दोन्ही नंबर दे.
नंबर घे.
ओढा पुढं.
शेतकरी बांधवांनो, हे पुणे कात्रज कोंढवा येथील प्रगतशील शेतकरी पाटील बदे हे आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर आले आणि त्यांनी 1,51,000.
त्या मोठीचा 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 व्हिडिओ काढून फक्त पाठव जरा. मोठीचा व्हिडिओ काढून पाठव. एक मिनिट हा, फेटा बांधून
151.
चेअरमन साहेबाच्या दावणीची म्हैस.
आत्ताच व्यवहार झालेला आहे 1,55,000. काका, तुम्ही कुठून आले?
आम्ही घोडेगाव, संभाजीनगर.
हां, तुम्ही चेरमन डेअरी फार्मला भेट दिली, कस काय वाटला बाजार?
चांगला वाटला बाजार.
केवढ्याला घेतली म्हैस?
ही 95,000 चर्मा साहेबांना.
बरं, व्यवहार कस काय वाटला?
चांगला वाटला.
चांगला वाटला.
आणि चर्मा साहेबांमुळे आले ना, खूप चांगलं वाटतं. त्यांचा व्यवहार बी चांगला आहे.
अच्छा.